सांगलीमधील मुख्य भागास पाणी पुरवठा मंगळवारपासून पूर्ववत. दिनांक 13 जुलै 2024 रोजी हिराबाग येथील 800 DI joint मोठ्या प्रमाणात लिकेज झाल्याने दिनांक 13 जुलै 2024 रोजीपासून सांगलीमधील गावभाग, Haripur road, Hanumannagar, Kolhapur road, Bharatnagar, Ganeshnagar, civil hospital परिसर, खनबाग, पेठभाग, उत्तर शिवाजीनगर, वखारभाग, कर्नाळ रोड परिसरात पाणी पुरवठा पुरेसा झाला नव्हता. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी समक्ष पाहणी करून आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत. सदरची दुरुस्तीचे कामकाज आजही युद्धपातळीवर करण्यात येत आहे. तथापि तांत्रिक अडचण उद्भवल्याने पाणी पुरवठा करण्यास अडचण निर्माण झाली होती. सदरची तांत्रिक अडचण दूर करण्यासाठी प्रशासन प्रयत्न करण्यात येत आहेत. मंगळवार दिनांक 16 जुलै 2024 रोजी पाणी पुरवठा नियमित होणार आहे. दरम्यान आवश्यकतेनुसार टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जाणार आहे. यासाठी संपर्क नंबर मनराज साळुंके 9284551096. तरी नागरिकांनी उपलब्ध पिण्याचे पाणी काटकसरीने वापर करून महापालिकेस सहकार्य करावे, असे आवाहन कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे यांनी केले आहे.